मग मी तिथनं येताना विचार केला म्हटलं नाही आपण जरा ट्रेनने जाऊ होता परत बाबा माझी काय परत आता तयारी इच्छा नाही म्हटलं गेलो तिकडे मग आमचे हे सगळे पत्रकार बांधू एक गर्दी तिकडे बरं तोपर्यंत त्यांना माहीत नव्हतं मी रेल्वेने प्रवास याच्या अगोदर केला तो मी जवळपास दोन वर्ष मी जे जे फाडला जाताना मी हार्बरने जायचो त्याच्यामुळे डबे कुठचे येतात मला नीट माहिती होतं मी उभा होतो गाडी हळू झाली हळू झाली मी बघितलं लेडीज डबा महिलांचा डबा होता हे सगळेजण ताबा ताबात होते सगळे कॅमेरे बिमेरे पत्रकार सगळे मी आपलं जाताना फक्त एवढंच केलं हे सगळेजण त्या महिलांच्या डब्यात शिरले मी मागच्या डब्यात शिरलो मी काहीच नाही केलं मी फक्त एवढंच केलं हे सगळेजण त्या डब्यामध्ये शिरले मी पुढच्या डब्यामध्ये आणि मग त्या जाळ्या जाळ्या बंद शूट करत बसले मला सगळे